नमस्कार, मी ॲडव्होकेट सौ vaishalli atul korate. आज आपण सातबारा उतारा कसा वाचायचा ते शिकणार आहोत. म्हणजे ते तुम्ही शिका. सातबारा उतारा काढायचा मी तुम्हाला ऑनलाईन सांगितलं, सातबारा उतारा म्हणजे काय ते सांगितलं, आणि आज मी तुम्हाला सातबारा उतारा वाचायचा कसा ते बघा. तुमच्यासमोर सातबारा उतार्याचा कागद असतो, पण त्यात काहीही समजत नाही. तो काय असतो, कुठे काय लिहिलेलं असतं, त्यात कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे, आपण काय वाचलं पाहिजे, हे बऱ्यापैकी लोकांना माहिती नाही आहे. म्हणून मी आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. सातबारा उतारा कसा वाचायचा ते शिका. महाराष्ट्रामध्ये जमिनीचा व्यवहार करायचा असो किंवा बँकेत कर्ज घ्यायचं असो किंवा स्वतःची जमीन किती आहे हे तपासायचं असो, ह्या सर्व गोष्टींसाठी यासाठी तुम्हाला एक कागद सर्वात महत्त्वाचा असतो आणि तो म्हणजे सातबारा उतारा. पण दुर्दैवाने आजही अनेक लोकांना सातबारावरील भोगवटादार, पोट खराबा किंवा फेरफार म्हणजे काय हे समजत नाही. परत सांगते कुठल्या तीन गोष्टी आहेत ते: भोगवटादार, पोट खराबा आणि फेरफार म्हणजे काय हे समजत नाही. तेच आपण आज बघणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सातबारा उतारा वाचायला शिकवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला कायदेशीर टिप्स देखील देणार आहे. आपल्या घरामध्ये बरेच वयस्कर मंडळी असतात, त्यांना माझा हा व्हिडिओ बघून फक्त ऐकल्याने देखील त्यांना समजणार आहे की भोगवटादार, पोट खराबा आणि फेरफार ह्या तिन्ही गोष्टी काय आहेत हे समजणार आहे. फेरफार तर बऱ्याच लोकांना माहीत असतो, पण भोगवटादार आणि पोट खराबा हे शब्द बऱ्याच लोकांना नवीन आहेत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सातबारा म्हणजे दोन वेगवेगळ्या फॉर्म्सचे एकत्रीकरण आहे. त्यात गाव नमुना सात यामध्ये जमिनीची मालकी कोणाची आहे ते समजतं, क्षेत्रफळ किती आहे ते समजतं आणि हक्काची माहिती असते, म्हणजे कोणाचा हक्क आहे त्याबद्दल माहिती असते. आणि दुसरं आहे गाव नमुना बारा, यामध्ये पिकांची माहिती असते, पिकाखालील क्षेत्र असतं आणि सिंचनाची साधने असतात. या दोघांना मिळून आपण सात बारा उतारा म्हणतो. तुमच्या लक्षात आलं असेल आता. उतारा सात मधील महत्त्वाचे रकाने आपण आता बघूयात. पहिलं आहे गाव, म्हणजे गावाचं नाव असतं, तालुका लिहिलेला असतो, जिल्हा लिहिलेला असतो आणि जमिनीचे नेमके ठिकाण कोणते ते लिहिलेलं असतं. दुसरं आहे त्यात गट नंबर लिहिलेला असतो किंवा सर्वे नंबर लिहिलेला असतो. हा जमिनीचा ओळख क्रमांक आहे. परत एकदा सांगते, गाव, तालुका आणि जिल्हा हे जमिनीचे नेमके ठिकाण हे सगळं त्यात पहिल्या ह्याच्यात लिहिलेलं असतं आणि दुसऱ्या ह्याच्यात असतं गट नंबर, सर्वे नंबर हा जमिनीचा ओळख क्रमांक आहे. भोगवटादार वर्ग सर्वात महत्त्वाचा भाग आहे हा. वर्ग एक ही जमीन मालकी हक्काची आहे. मालक ही जमीन कोणालाही विकू शकतो किंवा हस्तांतरित करू शकतो. वर्ग दोन ही जमीन सरकारकडून मिळालेली असते. उदाहरणार्थ देवस्थान जमीन, वतन जमीन. ही जमीन विकण्यासाठी जिल्हा अधिकाऱ्यांची परवानगी लागत असते. त्यात तिसरं जमिनीचे क्षेत्रफळ हे हेक्टर आणि आर मध्ये असते. एक हेक्टर म्हणजे शंभर आर, अंदाजे टू पॉईंट फाईव्ह एकर म्हणजे दोन पॉईंट पाच एकर. टॅक्स जमिनीवर सरकारला द्यावा लागणारा टॅक्स. पोट खराबा आणि इतर अधिकार आपण आता बघूयात. ही जमीन लागवडीखाली येत नाही. उदाहरणार्थ खडक किंवा रस्ता किंवा ओढा. जरी ही जमीन तुमच्या मालकीची असली तरी तिथे पीक घेता येत नाही. दुसरं आहे इतर अधिकार. हे रकाने नीट तपासा. जर जमिनीवर कोणाचे कर्ज असेल किंवा बँक बोजा असेल किंवा कायदेशीर वाद सुरू असेल तर त्याची नोंद इथे असते. जमीन खरेदी करण्यापूर्वी इथे बँक बोजा आहे का ते नक्की पहा. पोट खराबा म्हणजे काय तुम्हाला समजलं असेल, नसेल समजलं तर मी परत एकदा सांगते. ही जमीन लागवडीखाली येत नाही. उदाहरणार्थ खडक किंवा रस्ता किंवा ओढा. जरी ही जमीन तुमच्या मालकीची असली तरी तिथे पीक घेता येत नाही. इतर अधिकार हे रकाने नीट तपासा. जर जमिनीवर कोणाचे कर्ज असेल, बँकेचा बोजा असेल किंवा कायदेशीर वाद सुरू असेल तर त्याची नोंद इथे असते. जमीन खरेदी करण्यापूर्वी इथे बँक बोजा आहे का ते तुम्ही नीट तपासा. फेरफार म्हणजे काय? तुम्ही उतार्यावर काही नंबर गोल कर नंबर गोल करा. तुम्ही उतार्यावर काही नंबर गोल करून पाहिले असतील तर त्याला फेरफार क्रमांक म्हणतात. म्हणजे ज्या नंबरवर गोल केलेला आहे तो फेरफार क्रमांक असतो. याचा अर्थ असा की जमिनीच्या मालकी हक्कात काहीतरी बदल झाला आहे. तो बदल कशामुळे झाला हे फेरफार उतारा वाचल्यावर समजते. उदाहरणार्थ खरेदी, विक्री किंवा वारसा हक्क किंवा वाटणी, हे सगळं तुम्हाला उतार्यावरनं समजतं वाचल्यावर. आता उतारा बारा, पिकांची नोंद. येथे तुम्ही कोणते पीक घेतली आहे, पिकं घेतले आहेत याची नोंद तुम्हाला असते. आणि पीक विम्याच्या पैशांसाठी किंवा सरकारी मदतीसाठी घेतली आहे का ते बघा. ह्याच रकान्याची अचूकता खूप महत्त्वाची असते. जर नोंद नसेल तर तलाठ्याकडे जाऊन ई पीक पाहणी करून घेणे गरजेचे आहे. कायदेशीर टिप्स तुम्हाला मी आता थोडक्यात सांगणार आहे, नीट ऐका लक्ष देऊन. जमीन घेताना नेहमी डिजिटल स्वाक्षरी असलेला उतारा ग्राह्य धरावा. सातबारा उतारा वाचणे कठीण नाही, फक्त लक्ष देऊन हे रकाने नीट पाहणे गरजेचे आहे. जर तुम्हाला सातबारा उतारा ऑनलाईन कसा काढायचा हे जाणून घ्यायचे असेल तर खालील कमेंट करा, त्यावर मी पुढचा व्हिडिओ नक्की बनवेन. माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा आणि बाकीच्या तुमच्या जवळपास ज्या लोकांना जमिनीबद्दल, फेरफारबद्दल किंवा सातबारा उतारा कसा वाचायचा हे जर माहिती नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.